चला, सर्वांनी पटापट कमेंट करा सर्वांनी आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी पटापट कमेंट करा सर्वांनी. थोडा. आणि राजेश दादा म्हणत आहे हाय दादा, हाय. पंजाब दादा म्हणत आहे, जेवण झालं का ताई? नाही, जेवण बाकी आहे. राजेश दादा म्हणत आहे like to, okay, thank you दादा लाईक केल्याबद्दल. ज्योतिताई म्हणत आहे लाईक केलं आहे, ओके ताई, thank you like केल्याबद्दल. आणि ज्योतिताई म्हणत आहे बाय ताई, ओके बाय ताई. राजेश दादा म्हणत आहे ज्योतिताई नमस्कार. पंजाब दादा म्हणत आहे हाय ताई, जेवण झालं का? नाही दादा, जेवण करायचं आहे आता. तुमचं झालं का जेवण सांगा.
अंकुश दादा म्हणत आहे, गाव कोणते ताई? तेल्हारा आहे दादा, तेल्हारा. आणि राजेश दादा म्हणत आहे, जय हरी ताई. जय हरी दादा, जय हरी. आता दिसत आहे का सर्वांना? सर्वांनी कमेंट करा. नेटवर्क येत आहे, प्रॉब्लेम येत आहे की दिसत आहे सर्वांना सांगा. नेटवर्क प्रॉब्लेम आहे. राजेश दादा म्हणत आहे, ताई शेतातले व्हिडिओ छान. हो का दादा? Thank you. आज काढले मी शेतामधले व्हिडिओ. पंजाब दादा म्हणत आहे, ज्योतिताई थांबा ना थोडा वेळ. ज्योतिताई गेल्या वाटतं. अंकुश दादा म्हणत आहे, जिल्हा कोणता आहे ताई? अकोला आहे दादा, अकोला. पंजाब दादा म्हणत आहे, पाऊस चालू आहे का ताई? नाही दादा, पाऊस नाही आहे. हो ताई, झालं. ओके दादा, खूप लवकर झालं मग जेवण आज. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आज तसा पण मला लेट झाला आहे लाईव्हला, नेटवर्क प्रॉब्लेम होता त्यामुळे. राजेश दादा म्हणत आहे, बाय ताई, काळजी घ्या. Okay okay. Punjab दादा म्हणत आहे, हो ताई तुम्ही दिसत आहात. हो का? मी म्हटलं नेटवर्क प्रॉब्लेम आहेच का अजून, म्हणून विचारले दिसत आहे का. आणि राजेश दादा म्हणत आहे बाय. ओके दादा, बाय, काळजी घ्या. अनिल दादा आलेले आहेत. मी आलो ताई. ओके, thank you दादा, अनिल दादा लाईव्हला आल्याबद्दल. झालं का अनिल दादा जेवण? पंजाब दादा म्हणत आहे, ताई मी लाईक केला आहे ताई. ओके दादा, thank you Punjab दादा लाईक केल्याबद्दल.
हे झोपलं का ते?
पंजाब दादा म्हणत आहे, भाऊजीसाठी बासुंदी करून ठेवतो ताई. ओके दादा, करून ठेवा बासुंदी. किती दिवस झाले त्याला तर अजून पण केली नाही तुम्ही. पंजाब दादा म्हणत आहे, माझ्या ताईची तब्येत कशी आहे? मी ठीक आहे दादा, मस्त आहे. तुम्ही सांगा कसे आहे तुम्ही? आणि अनिल दादा म्हणत आहे, शुभांगी ताई दाजी नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार अनिल दादा. नमस्कार अनिल दादा, जेवण झालं का? आणि पंजाब दादा म्हणत आहे, तृप्ती ताई आणि अनिल दादा नाही का आले? अनिल दादा आलेले आहेत आणि तृप्ती ताई आलेली नाही आहे.
तृप्तीताईंनी बघितलं असेल आधी, पण मला आज उशीर झाला म्हणून ती आली नसेल. आता आता तिला माहीत नाही. पंजाब दादा म्हणत आहे, अनिल दादा नमस्कार, जेवण झाले का तुमचे? आणि अनिल दादा म्हणत आहे, पंजाब दादा नमस्कार. आणि पंजाब दादा म्हणत आहे, अनिल दादा तब्येत कशी आहे तुमची? अनिल दादा सांगा बरं, तब्येत कशी आहे तुमची? सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी छान छान कमेंट करा. पंजाब दादा म्हणत आहे, ते पण मेहंदीच्या दुधाची ताई. हो हो दादा, चालते चालते, त्यांना आवडते खूप. आणि अनिल दादा म्हणत आहे, मी येतो तृप्तीताईच्या आधी. तृप्तीताई येतात कधी कधी. हो, <laughs> तृप्तीताई आधी आल्या का मग म्हणतात, अनिल दादा मी आली म्हणून तुम्हाला दिसली का, म्हणून तुम्ही आले का, अशी म्हणते मग ती. ती आता कामात असेल, स्वयंपाक वगैरे करत असल. आणि निरंजन दादा हाय, दादा हाय, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. झाले का निरंजन दादा जेवण? निरंजन दादा म्हणत आहे लाईक केलं आहे. आणि अनिल दादा म्हणत आहे तब्येत बरी आहे. ओके अनिल दादा, निरंजन दादा thank you like केल्याबद्दल. बटुले कृष्णा, झालं का मग जेवण? हो दादा, जेवण बाकी आहे माझे, तुमचे झाले का? आणि निवालकर काय प्रतीश, प्रतीश निवालकर, हाय हाय दादा हाय. झाले का जेवण दादा? स्वागत आहे तुमचे लाईव्हला. गणेश दादा तुम्ही जेवून घ्या ना. हो दादा, आता जेवणच करायचं आहे. प्रतीश दादा म्हणत आहे, काय चाललंय ताई? काय नाही दादा, लाईव्हला बसलेली आहे, लाईव्ह बोलत आहे तुमच्या सर्वांसोबत. तर बोला सर्वांनी छान छान. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दादा म्हणत आहे, पंजाब दादा मला सब केले की नाही अजून, की नुसते आलूच खाऊ का भाजून? पंजाब दादा सब केले का नाही अनिल दादांना, मग आलूच खातील भाजून? पंजाब दादा, अनिल दादा.
आणि पंजाब दादा म्हणत आहे, तृप्ती ताई, तुमच्याकडे आज निघाली होती ना ताई? हो ना, निघाली होती, पण काय माहिती आता कधी येणार तर. आणि विलास दादा म्हणत आहे हाय. हाय दादा, हाय. निरंजन दादा म्हणत आहे, जेवायला काय बनवलं आहे? भाकरी आहे आणि बेसन आहे आज. आणि प्रतीश दादा म्हणत आहे, कुठून आहेत तुम्ही? मी तेल्हाऱ्यावरून आहे दादा. आणि पंजाब दादा म्हणत आहे, अनिल दादा, जेवण झाले का तुमचे? पंजाब दादा म्हणत आहे, माझ्या ताईंनी भाजी काय केली आज? बेसन आहे आज, बेसन. या जेवण करायला.
लाईट लाव ना मोबाईलला.
मच्छर. लाईट गेलेली आहे आमची, लाईट गेली आहे. आणि अनिल दादा म्हणत आहे, जेवण झाले नाही दादा अजून. हो का दादा, अनिल दादा? आणि समाधान दादा, ताई नमस्कार ताई. नमस्कार दादा, नमस्कार. समाधान दादा, स्वागत आहे तुमचे. विलास दादा म्हणत आहे, आज शनिवार आहे ना, आज काकडी. हो का? अनिल दादा म्हणत आहे, तुमचं जेवण झालं का दादा? पंजाब दादा. आणि समाधान दादांनी लाईक डन केलेलं आहे. ओके, लाईक केल्याबद्दल धन्यवाद समाधान दादा. अनिल दादा म्हणत आहे, समाधान दादा नमस्कार. आणि समाधान दादा म्हणत आहे, नमस्कार अनिल दादा. विलास दादा म्हणत आहे, तुमचं तुम्ही तो चेहरा दिसणार तुमचा मला आमदार. आणि दादा, झालं जेवण. आणि समाधान दादा म्हणत आहे, बाय ताई, मॅच चालू आहे, बाय सर्वांना.
मॅच तर चालूच आहे.
मॅच चालूच आहे ना दादा?
आमची लाईट गेली म्हणून.
हा, आमची लाईट गेली म्हणून मॅच बंद झाली. मॅच चालूच आहे आमच्याकडे पण, मॅच चालूच होती टीव्हीवर. आणि पंजाब दादा म्हणत आहे, हो दादा केले. ओके दादा. निरंजन दादा म्हणत आहे, दुसरी छान भाजी बनवली असेल, आम्ही जेवायला येईल म्हणून बेसन सांगत आहे.
बापरे बाप, मच्छर पान किती आवाज येतो राहिला.
हो का दादा? या मग, पातोडीची भाजी आहे, या जेवण करायला. निखिल दादा हाय. हाय निखिल दादा. मच्छर खूप येत आहेत लाईट गेली तर. आणि पंजाब दादा म्हणत आहे, अनिल दादा, माझ्या घरी या दादा.
अगरबत्ती लावली सर्रास.
हो, आम्ही सर्वच येणार आहे पंजाब दादांच्या घरी. तृप्तीताई, मी आली. ओके तृप्तीताई, धन्यवाद आल्याबद्दल, thank you. तुझीच वाट होती. तृप्तीताई, तुमचे स्वागत आहे. नमस्कार सर्वांना, नमस्कार नमस्कार.
तृप्तीताई, का बरं हसत आहेस? पंजाब दादा म्हणत आहे, तृप्तीताई, जेवण झालं का तुमचे? झालं का मग जेवण? अनिल दादा म्हणत आहे, हो, नक्की येईल पंजाब दादा. पंजाब दादा नक्की येतील अनिल दादा तुमच्या घरी. पंजाब दादा, चॅनल बिनल उघडा आणि व्हिडिओ व्हिडिओ बनत जा जरा चॅनलवर. अनिल दादा म्हणत आहे, तृप्ती ताई नमस्कार. पंजाब दादा म्हणत आहे, तृप्ती ताई, भावाला विसरले का तुम्ही? विसरली का ग तृप्ती? तृप्ती म्हणत नाही राहिलं. काय नाही राहिलं? आणि मनोज दादा, कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे दादा, तुम्ही सांगा कसे आहात तर. तृप्ती ताई म्हणत आहे, नमस्कार अनिल दादा. आणि अनिल दादा म्हणत आहे, माझी वरची कमेंट वाचा ताई. काय झालं रडायला? वरची कमेंट. आज आमच्या आमरस, चपाती, पापड, कुरडी, भजे आज सर्व आवडते पदार्थ आहेत माझे. अरे बाप रे बाप, मला पण आवडते, मग मी पण येणार आहे. मला खूप आवडते, आंब्याचा रस आवडते आणि कुरडी पापड तर खूपच आवडते. मग मी येणार आहे जेवण करायला. वहिनीला सांगा मी येणार आहे म्हणून जेवायला. लाईट नाही, नाही विसरली नाही दादा, नाही विसरली ती. पूजाताई हाय, पूजाताई हाय. नितीन दादा म्हणत आहे, मी तेल्हाराला आलो आहे. काय वाटर चौकात मी तुमच्या एका बाजूला पतंजली दुकान आहे, बरोबर आहे ना? हो दादा, हो, आहे आहे. आता कुठं आहे? तेल्हाऱ्यालाच आहे का तुम्ही? आणि तृप्ती म्हणत आहे, जिजू काय करत आहे? जिजू आहेत बसलेले, लाईट गेली. आता जेवायला वाढत होते पण लाईट गेलेली आहे. मग जिजू बसले सकाळपासून बरं उपाशीच ठेवलेला आहे मी त्यांना, डब्बात दिला नव्हता आज. तृप्ती म्हणत आहे, झालं का जेवण? नाही. पूजाताई म्हणत आहे, हे fake ID. Hello, hello, hello. आप्पे, आप्पे आहे वाटते.
नितीन दादा काय म्हणतात ते?
पूजाताई म्हणत आहे, आप्पे आवडतात का? हो, आप्पे खूप आवडतात ताई मला. केले का तुम्ही? तर द्या पाठवून. नितीन दादा म्हणत आहे, हो. हो का दादा? ओके दादा. प्लस तर उघडलेला आहे, मग त्यावर व्हिडिओ काढा.
तृप्ती म्हणत आहे, मी नवीन आहे. हो का? <laughs> कधीपासून? अनिल दादा म्हणत आहे, सर्व ताई दादांना नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. नितीन दादा म्हणत आहे, अजून पण तेल्हारालाच आहो. हो का दादा? Okay okay. जीवनाच्या वाटेवर रामकृष्ण हरी. नमस्कार ताई, तुम्ही खूप नशीबवान आहात आणि शांत सुशील स्वभाव आहे तुमचा. आणि एक महत्त्वाचा भाग म्हणजे सांगा, एक महत्त्वाचा भाग म्हणजे. Thank you दादा.
म्हणजे म्हणजे
आणि तृप्ती म्हणत आहे, मी काही बोलली तर समजून घ्या.
हो हो.
हो हो, समजून घेते, मला माहीत आहे. सर्वांनी समजून घ्या. पंजाब दादा म्हणत आहे, तृप्ती ताई, मी तुमचा लहान भाऊ आहे बरं. हो हो दादा. नागेश दादा म्हणत आहे, अहो व्हिडिओ दिसत ना नाही. काय दिसत नाही दादा? व्हिडिओ दिसत नाहीत का माझे तुम्हाला, की मी दिसत नाहीये? अनिल दादा म्हणत आहे, तुम्ही नवीन आहेत तर मी आजच लाईव्ह आलो मग तृप्ती ताई. हो, पहिल्यांदाच आलेले आहेत अनिल दादा लाईव्हला. नागेश दादा म्हणत आहे, जेवण झालं का? हो नाही दादा, जेवण बाकी आहे. तुमचं झालं का? तृप्तीताई म्हणतात, हो दादा, माझे भाऊ आहे तुम्ही. हो, भाऊ आहेत ते. पंजाब दादा म्हणत आहे, अनिल दादा, तुमचा लाईव्ह अजून मी बघितला नाही, सॉरी बरं दादा. बघायचा ना दादा, मग आता असणार ना. कितीला आहे अनिल दादा?
कोण कोण केलं?
हा.
नागेश सानपले कोणी केलं?
काय माहित.
टाइम आउट केला तो, त्यासाठी तो काय बोलला आता?
पंजाब दादा म्हणतात, तृप्ती ताई, तुम्ही आमच्या घरी या बरं. हो हो, आम्ही दोघी बहिणी पण येणार आहे. रक्षाबंधनला तुम्ही येणार आहे ना, मग आम्ही पण येणार आहे. तृप्ती म्हणते, हो का अनिल दादा, खरंच काय? आणि जीवनाच्या वाटेवर तुम्हाला जर राग आला तर तुम्ही कोणाच्या बापाचं ऐकत नाही, तुम्ही राग शांत होईपर्यंत. हो दादा. आणि अहिरे अहिरे दादा, ताई नमस्कार. नमस्कार दादा. अजाबराव अहिरे, नमस्कार नमस्कार दादा. पंजाब दादा म्हणत आहेत, तृप्ती ताई, मला तुमचं गाव कोणतं आहे सांगितलं नाही बरं. सांगते तृप्ती. तृप्ती म्हणत आहे, हो येणार दादा नक्की. नितीन दादा म्हणत आहे, दुकान बघून आलो, दादानी लाल टी शर्ट घातलेली आहे ना? हो दादा हो. रक्षाबंधनला नक्की येणार तुमची ताई तुमच्या घरी. हो हो, नक्की या दादा, नक्की. तृप्तीताईने सांगितलेलं आहे, अंजनगाव सुर्जी आहे दादा. रोशन पाटील, हाय हाय दादा, हाय.
दुसऱ्यांना काय शिव्या करून?
अनिल दादा, मी आलो ताई. ओके अनिल दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
पक्षी होता का म्हणा?
10 नंबर लाईक केले आहे ताई. ओके, thank you Anil दादा, धन्यवाद. लाईव्हला स्वागत आहे अनिल दादा तुमचे. आणि तृप्ती ताई म्हणत आहे, रक्षाबंधनला येणार दादा आम्ही. नाही, पंजाब दादाच येणार आहेत आपल्या घरी रक्षाबंधनला. आणि जीवनाच्या वाटेवर बरोबर का चूक आहे? बरोबर आहे दादा. आणि पंजाब दादा म्हणतात, अंजनगाव सुर्जी कोणत्या जिल्ह्यात आहे ताई?
अमरावती.
अमरावती जिल्ह्यात आहे दादा. जीवनाच्या वाटेवर. आणि आणखी एक बोलू का? हो, बोला दादा, बोला. अनिल दादा म्हणत आहे, अमरावती येथे आहे पंजाब दादा. हा, तृप्तीताई म्हणत आहे, मी लाईक करत नाही बरं. नको करू, करूच नको अजिबात. गणेश दादा म्हणत आहे, गरमावट जास्त होऊन राहिली का? हो दादा. आणि पंजाब दादा म्हणत आहे, अमरावतीपासून किती दूर आहे ते? ड्रायव्हर आहे तिकडे, नेहमी येत असतो अमरावतीला.
अकोटून जवळ आहे, अमरावतीहून लय दूर आहे.
हा, अमरावतीहून दूर आहे दादा. निलेश दादा म्हणत आहे नमस्कार. तृप्तीताई म्हणत आहे अमरावती जिल्हा आहे.
मरणावर आलो.
आणि नितीन दादा म्हणत आहे मी काय मरणावर आलो आहे दादा. Okay okay. Punjab दादा म्हणत आहे, मग तर खूप चांगला आहे झालं शुभांगी ताई, तुम्ही एकच रस्त्यावर आहात. हो, संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण होतं, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. हो दादा, खरंच बरोबर आहे. Thank you दादा. 100 किलोमीटर आहे. जीवनाच्या वाटेवर तुमचं लग्न झाले नंतर 3 वर्षांनी तुमचे आणि एका बाईचे भांडण झाली होती. तेव्हापासून तुमच्या घरातील सुख शांती नांदत नाही. हो दादा, बरोबर आहे दादा. तृप्तीताई म्हणत आहे, हो दादा, रक्षाबंधनला या तुम्ही आमच्या घरी. हो, नक्की या दादा. आणि अनिल दादा म्हणता, तृप्तीताई मी रडत आहे. मग अनिल दादांना बोलावलं नाही ना तू, म्हणून अनिल दादा रडत आहे. पंजाब दादा म्हणत आहे, ताई किती पण दूर असू द्या, मला बहीण नाही, तुम्ही माझी बहीण आहात, मी येणार तुमच्या घरी नक्की. तृप्तीताईच्याच दादा काय झालं की जीवनाच्या वाटेवर.